नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आहे ना हेल्दी पालक सूपची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग कशी बनवायची ती आपण बघूया. पालक सूप बनवण्यासाठी मी इथे आहेत ना पालक घेतलेला आहे, पालकची पानं घेतलेली आहेत, देठ काढून टाकलेले आहेत आणि हा पालक आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता मी त्याला आहे ना शिजवून घेणार आहे. ह्या पालकाला पालक शिजण्यासाठी आहे ना थोडंसं मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि पालक शिजवून घेते. इथे पालक आपला आहे ना शिजून झालेला आहे, थंड पण झालेला आहे. आता आपण आहे ना मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर आपण हे आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि हे बारीक करून म्हणजे पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची. आता इथे आहे ना मी पालक सूप बनवण्यासाठी आहे ना इथे पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी तूप घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बटर किंवा तेलाचा पण वापर करू शकता. आता ह्याच्यामध्ये आहेत ना लसूण बारीक करून घेतलेली घालणार आहे. बारीक चिरून घ्यायची लसूण. बारीक चिरलेला कांदा पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि छान असं परतून घ्यायचं. कांदा ना लसूण आहे ना छान असे परतून झाले, चांगला असं मऊ पडला कांदा की त्याच्यामध्ये आपण जी पालकची प्युरी केलेली ती ॲड करणार आहे. हे बघा, कांदा छान असा ना परतून झाला, त्याच्यामध्ये आहे ना पालकची प्युरी ॲड करून घ्यायची. त्याच्यामध्ये आहे ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपली पालकची प्युरी म्हणजे झाली होती त्याच्यामध्ये ना गरम पाणी ॲड करून आहे ना ते पण आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये ॲड करायची. आता आपल्याला आहे ना सूप आहे ना जसं पातळ पाहिजे त्यानुसार आहे ना आपण इथे गरम पाणी ॲड करणार आहोत. थोडं सूप पातळच बनवायचं. आता ह्याच्यामध्ये मी काळी मिरी टाकणार आहे वाटून, एक वाटलेली काळी मिरी, त्यामुळे आहे ना छान असा याला फ्लेवर येतो या सूपाला.
या सुपामध्ये आहे ना, पालक सुपामध्ये दूध ॲड करायचं, जेणेकरून ह्या सुपाला आहे ना क्रीमिश टेक्स्चर येतं. त्यामुळे ना आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं. छान असं आपल्या ह्या सुपाला आहे ना कलर आलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. छान असं सूप ढवळून घ्यायचं. हे आपलं सूप तयार आहे. असं तुम्ही आहे ना लहान मुलांना करून देऊ शकता, जेणेकरून कोणाला पालकची भाजी वगैरे आवडत नाही त्यावेळी आहे ना अशा प्रकारे हे सूप बनवून देऊ शकता मुलांना. छान आपलं असं आहे ना पालक सूप तयार झालेलं आहे. हेल्दी पालक सूपची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.